नमस्कार, आपण बघत आहात सुदर्शन न्यूज आणि आज आपण आलेले आहोत कळवण तालुक्यातील वडाळेवणी या ठिकाणी. या ठिकाणी गेल्या दीड ते दोन महिन्यापासून जलजीवन जलजीवनची जी विहीर आहे आपल्या पाठीमागे आपण बघू शकतो, या विहिरीमधून गावामध्ये पाणी जात नाही. कारण जिथले स्थानिक काही शेतकरी आहेत ते गाव जी गाव गावासाठी जी जलजीवनमधून पाईपलाईन केल करण्यात आलेली आहे ती पाईपलाईन फोडून आणि ते पाणी वेस्ट करतात. असं धक्कादायक प्रकार या ठिकाणाहून आपल्याला मिळ माहिती मिळालेली आहे. आणि दुसरं कारण म्हणजे आपण जे बघू शकतो या ठिकाणी हे धरण आहे आणि त्या धरणा धरणाचा फायदा हा गावातील नागरिकांना पाणी पिण्यासाठी होत असतो. मात्र या ठिकाणी सर्रासपणे मोटरी टाकून आणि त्याचं पाणी शेतीसाठी वापर केला जाऊ राहिला. मात्र कुठलाही अधिकारी असो का कोणी असो या ठिकाणी लक्ष देत नाही. आणि जे संबंधित महावितरणचे जे काही कर्मचारी आहेत त्यां त्यांनी जर कारवाई केली तर त्यांच्यावरती सुद्धा दगडी उचलल्या जातात, त्यांना शिवीगाळ केली जाते आणि त्यांना दम दिला जातो का बा तुम्ही सदर आमच्यावर कारवाई का करतात, असे वेगवेगळ्या पद्धतीने त्यांना धमकावलं जातं आणि त्यांना गप केलं जातं. तर रात्री इथले स्थानिक शेतकऱ्यांनी ज्यावेळेस सांगितलं का या ठिकाणी तुम्ही मोटर टाकू नका, तर इथल्या काही नागरिकांनी त्या शेतकऱ्याला हानमार केली आणि त्याला सांगितलं का बा तू इथं राहू शकत नाही, कारण की तू बाहेर गावावरून आलेला आहे आणि आम्ही इथले स्थानिक आहेत, जर तू जास्त दम जास्त दादागिरी केली. मागच्या वर्षी आपल्याकडे दुष्काळ पडलेला होता आणि आपण तिथल्या स्थानिक शेतकऱ्याकडनं बोरवेल अधिग्रहण केली होती ग्रामपंचायतीने, तर त्याच्यासाठी आपल्याकडनं पाईप आणलेला होता ग्रामपंचायतीने.
हो हो
किती पाईप आणलेला होता?
नऊशे फूट होता.
नऊशे फूट. मग तो पाईप आज रोजी आहे का?
नाही, एक पण तुकडा नाही इथं पडलेला.
कुठे गेला तो पाईप?
ते काय माहिती आहे, गावातल्या लोकांनी इथं घेतलेली असं ऐकायला भेटतं फक्त आम्हाला, पण नक्की कोणाकडे ते माहिती नाही आम्हाला.
म्हणजे का म्हणजे आपण मग पाणी कोणी दिलं होतं तुम्हाला?
उत्तम भाऊ, उत्तम पवार.
उत्तम पवार यांच्याकडनं बोरवेल अधिग्रहण केली होती का?
हो हो
मग तेव्हा पाणी सुरळीत होतं.
हो
तर मग आपल्याला आता पिण्याची परिस्थिती तर गंभीर आहे आपल्या गावामध्ये आणि आता तो पाईप पण नाही, तर मग आता काय परिस्थिती होणार आहे आपली?
हो. नाही, आता सदस्य हे करतील, गावाचे लोक करतील, काय करायचं.
नऊशे फूट पाईप चोरी गेला.
हो
याच्यावर ग्रामपंचायतीला तुम्ही जे तुमचे सरपंच, उपसरपंच, सदस्य असतील त्यांना कळवलं होतं का तुम्ही पाईप चोरी गेला असं?
हो हो हो.
मग त्यांनी काय कारवाई काही केली का?
ते त्यांनी सांगितलं असेल त्यांना, तर ते मला काही एवढं माहिती नाही, पण आज सध्या तर इथं पाईप नाही आहे.
पाईप नाही आहे. इथल्या स्थानिक नागरिकांनी बाईट दिल्या तर आपल्या गावाला जलजीवनचं पाणी येतं का?
नाही येत नाही इथून पाणी येत नाही इथं.
हम्म? किती कि, किती दिवसापासून?
पाईपलाईन सात आठ पंधरा दिवसापासून पाईपलाईन जोडतोय मी.
पंधरा दिवसापासून. पंधरा दिवसापासून का बरं?
इथून मोटर चालू केली काय लगेच पाईपलाईन फोडताय.
कोण फोडतं?
ते लक्ष रात्रीवर आहे, को- नाही सांगता येत.
हां, पण मग जाणून बुजून फोडले जाते, जाणून बुजून पाईपलाईन फोडली जाते आणि ते पाणी वेस्ट केलं जातं असं तुमचं म्हणणं आहे.
शेतकरी इथं. हो हो. हो हो.
आणि आपल्या गाव पगार पाणी कसं काय होतं? आपले सरपंच आहेत का?
नाही येत ते.
किती दिवसापासून नाही सरपंच?
ते जवळजवळ दोन अडीच महिन्यापासून
दोन अडीच महिन्यापासून सरपंचच नाही गावाला.
नाही.
कुठे गेलेले?
बाहेरगावी असतील.
बाहेरगावी असतात. मग गावातला गाव कारभार कसं काय चालतो आपला?
आता ते सदस्य म्हणताय तसं करतोय पण.
आपले पगार कसं काय होतात?
पगार आता पगारच नाही दिलेला आहे.
पगारच नाही दिलेले का? किती वेळेस पाईपलाईन जोडली तुम्ही एक वर्षात?
सात आठ दिवस जोडलेले.
सात आठ वेळेस. आता काय परिस्थिती आहे पाण्याची गावामध्ये?
प्यायला पाणी नाही, आज पाणी नाही, पाणी नाही प्यायला आज.
हा, पाणी नाही प्यायला, एवढी बिकट परिस्थिती पाण्याची. आणि आपले भाऊसाहेब काय करता मग?
भाऊसाहेब रजेवर आहे.
किती दिवसापासून?
ते बी दीड दोन महिने झाले असतील.
दोन महिन्यापासून. मग तिथे कोण काम पाहतं?
ते आपले नरोज कोणते भाऊसाहेब आहेत ते असतात.
भेटत नाही. हं? आणि जे मोठे माणसं ज्यांचं दक्त, ज्यांना हिंमत आहे, ते पाणी पंचायतचं पाणीचा वापर शेतीला करतात, शेतीला करतात.
शेतीला करता. मग
आणि आमच्यासारख्या गरीब शेतकऱ्यांचं काही तिथं धकत नाही. त्याच्यामुळे मी काही भाग घेत नाही. मीटिंगला गेलो तर माझी बाजू कोणी धरली नाही, त्याच्यामुळे मी हात जोडले आहेत मीटिंगमध्येच की मी आजपासून मीटिंगमध्ये येणार नाही बाबा हो, तुम्ही त्या काडी लावा त्या पंचायतला बिन त्या पाण्याला.
म्हणजे सत्य बोलणारा माणूस चालत नाही जनतेत.
हा बस चालत नाही.
पण मग आता तर दिवसेंदिवस उन्हाळा वाढत आहे, पाण्याची भीषण टंचाई होत आहे.
पाणी सात जून पर्यंत धरणात पाणी असतं, पण आता म्हणजे पाणीच राहणार नाही काही दिवसात, एवढे उपस्थित लोक.
काही नागरिकांनी सांगितलं
गर्दी पण हे म्हणतं मोटरी ठेवतात, यांच्या मधल्या मध्ये झाले असतील इथं धरणात.
मोटरी कुठं ठेवतात? धरणामध्ये मोटरी ठेवतात.
हा धरणात ठेवतात, पंचायतच्या विहिरीत टाकतात आणि ते विहिरीतून वापर शेतीला करतात.
हम्म डायरेक्ट पंचायतच्या विरुद्ध खाजगी मोटरी टाकल्या जातात
हा धरणातलं पाणी पंचायतच्या विहिरीत आणि विहिरीतून पंचायतची मोटर चालून शेतीला.
शेतीला.
हम्म
म्हणजे गावाला पाणी जात नाही, पण इतर ठिकाणी पाणी जातं असं.
हा पाणी नाही असं नाही, पाण्याचा दरीला दुष्काळ नाही, पिण्यापुरता. आणि गाव काही मोठं नाही, वस्ती काही जास्त नाही, पण पाण्याचा वापर वेगळाच करतात हे लोक, ज्याचं धकतं ना ते वेगळा करतात.
आमच्या गावात म्हणजे किती दिवस झाले रे बावड्या, यावर्षी आलंच नाही पाणी,
मागच्या वर्षी आलं ते वर्षी हे पावसा पावसाळी काढलं तुम्हाला.
यावर्षी पाणी चाललं नाही अजून.
पाणीच आले नाही. आम्ही म्हणजे लिकस काढून आम्हाला म्हणा दोन तीन पंधरा एक दिवस झाले लिकस काढून, मागच्या मागे पडून टाक,
म्हणजे जरी योजनेचं पाणी तुमच्या गावामध्ये आलं तर पाण्याचं काही प्रश्न मिटतो, पण मग आता हे पाणी न आल्यामुळे आपल्याला काय समस्यांना तोंड द्यावं लागतं?
प्रश्न मिटूनच जातो आमचा. खरी बात आहे.
नाही नाही कोणत्या कोणत्या समस्यांना पाण्यासंदर्भात तोंड द्यावं लागतं आपल्याला?
कारण कसं गुंडा घेऊन फिरावं लागतं आम्हाला सर्वच काही गोष्टी, नाही तर टँकर आणावं लागतं आम्हाला, विक्रीचं टँकर आणावं लागतं, त्याच्यातून आमचं भागतं.
म्हणजे स्वतःचं हक्काचं पाणी असताना देखील आपल्याला पाणी भेटत नाही असं म्हणायचं.
नाही भेटत ना
मग ते पाणी कुठं जातं तुमचं?
ते पाणी, काय इकडे लिकच करून टाकता आणि ते पाणी इकडे वापरून टाकता शेतकरी.
लिकेज कोण करून टाकतं?
आता लिकच कोण करतो ना कोण नाही, शेवट शेतकरी लिकच करता नाही ते
मग साधारण आपल्या
त्याला ऐपत असली तो आणतो पाणी फक्त.
विकत आणता टँकर?
विकत आणतो.
विकत?
हो.
आणि ज्याची परिस्थिती नसली तो?
जो काय मग आपल्या सारख्या पाणी जर उरलं मग त्यांना द्यावं लागतं.
असं आहे. म्हणजे पाण्याची भीषण टंचाई तुमच्या गावामध्ये आहे.
आमच्या गावात आहे.
याच्यावरती तुम्हाला कोणी दबाव टाकून, प्रेशर टाकून बोलायला लावलेला आहे का तुम्ही तुमच्या मनाने बोलून मनाने बोल राहिले.
नाही, माझ्या मनाने बोलू राहत नाही.
ठीक आहे. म्हणजे इथल्या काही नागरिकांना मारहाण केली, गाव गावामध्ये पाणी येत नाही जलजीवनचं.
आज स्थानिकडून कळालं की तिथं मारहाण झालेली आहे. तिथं अ, बंधाऱ्यामध्ये अ, मोटर वगैरे ठेवून आणि आकडे वगैरे टाकून आणि पाणी घेत होते रात रात्री चोरी करून.
जलजीवनचं काम होऊन किती दिवस झाले आपल्या गावामध्ये?
आता झालं साधारण एक दीड वर्ष, दीड एक वर्ष झालेले काम होऊन.
ग्रामपंचायतीने ताब्यात घेतली योजना?
हो, घेतलेले ना.
पाणी येतं का गावामध्ये?
पाणी पाणी येत होतं, पण आता लिकेज वगैरे आहे, त्यामुळे पाणी येत नाही आता.
लिकेज कसं काय झालं?
हं?
लिकेज कसं काय झालं?
लिकेज गावात काँक्रिटीकरण, शंभर मीटर काँक्रिटीकरण रस्ता झालेला आहे, त्याच्यात ती पाईपलाईन दाबली.
नाही येत.
किती दिवसापासून?
ते बारा महिन्यापासून नाही.
पाणीच येत नाही.
पाणी येत नाही.
आणि आपले सरपंच
सरपंच मॅडम इकडं प्रशिक्षणला आहे कंडक्टरच्या नाशिक.
किती दिवसापासून?
ते महिन्यापासून आधीमधून येते सुट्टीच्या दिवशी.
हो. आणि मग एक वर्ष.